अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आषाढी एकादशी आज आहे. आषाढी एकादशी आषाढी एकादशी काय खाऊ नये असं सांगितलं जातं. तर भागवत ग्रंथादिसानुसार आषाढी एकादशीला खूप सारं महत्त्व आहे. म्हणून वारकरी किंवा महिला या आषाढी एकादशीचे व्रत हे नित्यनियमानं पाळतात. आरोग्याच्या दृष्टीने एकादशीचा उपवार उपवास करणे खूप लाभदायक असते. परंतु एकादशी दिवशी आपण भरपूर प्रमाणात खातो, त्यामुळं अशी म्हण पडली आहे की एकादशी आणि दुप्पट खाशी. खरं तर एकादशी दिवशी आपण पूर्ण फलाहार राहावा किंवा आपलं निर्जल व्रत असतं, परंतु काही खूप काही माणसंही खूप खातात, परंतु आपण तसं करू नये. आपली तहान भूक हरपून भक्तांच्या चरणी माणसानं राहावं, त्याच्या नामस्मरणात त्यांच्या चिंतनात वारकऱ्यांनी मन आपलं गुंतवावं असं म्हणतात. म्हणून एकादशीचा उपवास केला जातो. परंतु तुम्ही एकादशी धरत नसाल तरीही या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. मग तुम्ही एकादश धरा किंवा नका धरू, पण हे पदार्थ तुम्ही एकादशी दिवशी खाऊ नका. तर पहिलं पदार्थ म्हणजे मांसाहार तुम्ही या दिवशी करू नका. आषाढी एकादशीच्या दिवशी ईश्वराच्या प्राप्तीसाठी आपण आषाढी एकादशी व्रत करतो, मग त्यामुळे आपण सात्विक आहार घ्यावा ना. तर आपल्या मनात सात्विक आहार जर घेतला तर आपल्या मनात चांगले विचार येतील, आपले मनात सात्विक विचार येतील आणि आपली कृतीही चांगली होईल. त्यामुळे एकादशी दिवशी तुम्ही सात्विक आहार घ्या. दुसरं म्हणजे तांदूळ. एकादशी दिवशी तांदूळ खाऊ नये. पौराणिक कथेनुसार एक खूप मोठा ऋषी यांचं तांदळाच्या रूपात जन्म झाला किंवा त्यांची निर्मिती झाली असे म्हणतात, म्हणून तांदूळ खाऊ नये. आणि शास्त्रीय कारण सांगायचं झालं तर तांदळात भरपूर प्रमाणात पाण्याचा अंश असतो, म्हणजे तांदूळ हे चंद्राचे प्रतीक आहे आणि चंद्र हा चंचल असल्याने आपले मन चंचल होऊ शकते, म्हणून तांदूळ एकादशी दिवशी खाऊ नये असं म्हणतात. तर तांदूळ खाण्यामागं ही कथा आहे. त्यामुळे तुम्ही एकादशी तुम्ही धरत असाल किंवा नसाल तरीही तांदूळ तुम्ही त्या दिवशी वर्ज्य करावा. तिसरं म्हणजे कांदा लसूण. कांदा लसूण हा तामसी वृत्तीचा आहे. हे पदार्थ कुठल्याही धार्मिक कार्यात वापरले जात नाही. भक्ती करताना चित्त शांत राहावे म्हणून कांदा लसूण खात नाहीत, हे या मागची कथा आहे. आषाढी एकादशीचे हे व्रत करताना हे पदार्थ खात नाहीत, परंतु जे उपवास करतात ना त्यांनी पण हे पाळलं तरीही चालेल. अर्थात आषाढी एकादशी दिवशी मनाला थारा येऊ नये म्हणून या गोष्टी पाळल्या जातात. तर तुम्हीही आषाढी एकादशी दिवशी कांदा, मांसाहार आणि तांदूळ या गोष्टी वर्ज्य कराव्या. आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला पंढरपूरला जाऊन दर्शन घेणं ही भाग्याची गोष्ट आहे, परंतु तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी पांडुरंगाची पूजा करावी. पांडुरंग तुम्हाला तुमच्या घरी सुद्धा दर्शन देऊ शकतो. सावतामाळ्याला पांडुरंगाने त्यांच्या घरी दर्शन दिले.